ओम श्री परमात्मने नमः. ज्ञानदेवांचा पत्रसंवाद चांगदेव पासष्टी. परमात्म्याचे बहु होणे भाग पहिला, ओवी आहे तिसरी. परमात्माच सर्व जगरूपाने नटलेला आहे. सर्व जग परमात्मा स्वरूपच असल्यामुळं परमात्मा बहु झाला असं मानण्यात येतं. पण हे बहु होणे म्हणजे काय ते ज्ञानदेव स्पष्ट करत आहेत. ज्ञानदेव सांगतात, बहु जवजव होये तव तव काहीच न होये, काही न होणी आहे अवघा चीज. तो जेव्हा बहु होतो तेव्हा तो खरं तर काहीच होत नाही, काहीही न होऊन तो सगळाच आहे. स्वामी स्वरूपानंद याचा अभंग रूपांतर करताना म्हणतात, आत्मतत्व एक नटे नानाकारी, ऐसे भासे तरी अविकार, काय सांगो फार न होवोनी काही, सर्व काही होई एक चीजे. एकोहम बहुस्याम प्रजायेय असं श्रुतीत म्हटलेलं आहे. मी एकटा आहे, आता बहु होईल असा परमात्म्याने संकल्प केला व तो बहु झाला आणि विश्वरूपाने नटला. ते शुद्ध परमात्मा रूप अनेक नामरूपाने दृश्यमान झालं. अर्थातच श्रुतीने लावलेली ही विश्वाची संगती आहे. श्रुतीने तशी कल्पना केली आहे की परमात्माच बहु झालेला आहे. वास्तविक परमात्मा निरुपाधिक आहे, एकला एक आहे. ज्ञानदेव सांगतात की बहु जवजव होये तव तव काहीच न होये. परमात्मा नाना नामरूपाने भासतो पण तो काहीच न होय. परमात्मा प्रत्यक्षात काहीच होत नाही, तर तो जसा असतो तसाच असतो. तो बहु झाला असा दिसतो, हाच असणे व दिसणे यात फरक आहे. तो आहे म्हणून त्याच्या अधिष्ठानावर आपल्याला नाना नामरूपांचे आभास होत राहतात. भास झालेली कल्पित वस्तू ही अधिष्ठान स्वरूपात असतेच. दोरीवर सापाचा भास झाला, पण दोरी होती म्हणून भास झाला. त्या कल्पित सापाला दोरीचे अधिष्ठान होतेच. तसेच या आभासात्मक जगाला परमात्म्याचे अधिष्ठान आहेच. तो आहे म्हणून त्यावर जगाची कल्पना केली जाते. आता दोरीवर जेव्हा साप भासतो तेव्हा तो पाहणाऱ्याच्या दृष्टीत असतो. दोरी काही साप होत नाही, ती साप न होऊनही सापासारखी भासते. तसेच परमात्मा काही न होणी आहे, अवघाची आहे, सर्व काही तोच आहे. ज्ञानदेवांनी येथे शुद्ध परमात्मतत्व व सामान्यपणे दृष्टीला भासणारे नानात्व यातील संबंध स्पष्ट केला आहे. परमात्मा वस्तू ही अविकृत अशीच असते आणि तिचे मूळ स्वरूप तसेच राहूनही त्यावर नानात्व दिसते. परमात्मा बहु होतो असे जरी श्रुती म्हणत असली तरी ती सामान्य मनुष्याला समजावून सांगण्याची पद्धत आहे.
वास्तविक परमात्मा बहु होत नाही किंवा अल्पसुद्धा होत नाही. तो आहे तसाच असतो. तोच सर्वत्र भरून राहिलेला आहे. त्यावरच मनुष्य सृष्टीची कल्पना करतो. तो सृष्टी रूपाने बहु झाला अशी आपली कल्पना असते, म्हणजे तो आपल्या दृष्टीत असलेला दोष आहे. सृष्टी ही परमात्म्यावर भासणारा आभास आहे किंवा सृष्टीच परमात्मा रूप आहे असं ज्ञान नसल्यामुळं परमात्मा लपलेलाच राहतो. वास्तविक तो काहीच न होणी आहे. तो आहे तसाच आहे, काहीही झालेला नाही. समर्थही म्हणतात की अगा जे झालेचे नाही तयाची वार्ता पुससी काही. या पहिल्या तीन ओव्यात ज्ञानदेवाने मूले कुठारा घात हा केलेला आहे. मुळावर कुऱ्हाडीचा वार केला की सगळा वृक्षच कापला जातो. वाघावर बसून व हातात सापाचा चाबूक घेऊन येणाऱ्या चांगदेवांना आपण वन्य प्राण्यांवर सुद्धा अधिकार चालवतो याचा अभिमान झालेला आहे. परमात्मा तत्वाचं ज्ञान त्यांना झालेलं नाही. जगतावर आपले स्वामित्व प्रस्थापित करण्यामध्ये धन्यता मानणाऱ्या चांगदेवांना ज्ञानदेव सांगत आहेत की तुम्ही ज्या जगाची कल्पना करता ते वास्तविक स्वरूपात नाहीच. एक अखंड एकर असा परमात्माच सर्वत्र भरून राहिलेला आहे. हीच गोष्ट पुढे ते दृष्टांताने स्पष्ट करत आहेत. तो भाग आपण उद्या पाहू. इतर अनेक ग्रंथांचा आधार घेऊन ज्ञानदेवांच्या चांगदेव पासष्टी या ग्रंथाचं लेखन व वाचन सौ Manisha Abhyankar मिरज यांनी केलं आहे. हरिओम तत्सत.